श्रावण महिन्यातील मैदान म्हणजेच श्रावण केसरी आज अ, चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडते एक ओपनचं मैदान. आणि या मैदान मित्रांनो, एक नंबर बक्षीस आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतंय आणि या मैदानासाठी सर्वच मोठे महारथी सज्ज झालेत. या मैदान मित्रांनो, बकासूर पाळणार का? महाराष्ट्र लाडका एक दशमी केसरी बकासूर बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसेल का? तर मित्रांनो, गट क्रमांक पंधरामध्ये बकासूर नावाची चिठ्ठी निघाली, पण अं, चर्चा चालू आहे की बकासूर नाही न पाहता बकासूर धावण्याचं साम्राज्य पाहण्याची दाट शक्यता आहे. कारण बकासूर आता डा डायरेक्ट आपल्याला अं, पाच तारखेला मा च्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. बघूया मित्रांनो, जर बकासूर पाहिला तर घाटचाच आज पाहण्याची दाट शक्यता आहे असं देखील सांगण्यात येत आहे. बकासूर आणि विराट, बघूया तुमचं मत काय, बकासूर पळेल काय या मैदानामध्ये आणि बकासोबत विराट प- विराट पाहताना दिसेल काय? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानासाठी बुलेट देखील सज्ज सज्ज आहे. बुलेट सव्वीस का गट क्रमांक सव्वीस, तास क्रमांक तीनवरती पाहताना दिसेल. तर बुलेटला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाटशा नवीन व्हिडिओमध्ये.